mumbai मध्ये काँग्रेसचा एकला चलो रेचा नारा. एक दिवसीय शिबिरामध्ये रमेश चेन्नीथलांनी ही घोषणा केली आहे. महाविकास आघाडी किंवा इतर कोणासोबतही न जाण्याचा काँग्रेसचा निर्णय आहे. mumbai महापालिका निवडणूक congress स्वबळावर लढणार. या संदर्भातले तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज,
congress ची महत्वाची बैठक जी आहे ती mumbai तल्या मालाड असून त्याच्यामध्ये स्वबळाचा नारा जो आहे तो काँग्रेसकडनं देण्यात आलेला आहे. एकला चलो रे. mumbai किंवा इतर याच्यामध्ये congress, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी congress यांच्या सोबत जाणार नाही हे आता नक्की झालेलं आहे.
सोबत जाणार नाही हे आता नक्की झालेलं आहे. mumbai मध्ये congress जी आहे ती स्वबळावरती निवडणुका लढणार आहे. महाविकास आघाडी याला mumbai मध्ये mumbai mahanagarpalika निवडणुकीसाठी त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की पूर्णपणे बिघाडी झालेली आहे. वेगळे काँग्रेसनी लढण्याचा नारा दिलेला आहे. काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की congress एकत्र जाणार नाही, एकला चलो रे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे सगळे नेते पदाधिकारी यांची बैठक, 1 ते 2 बैठका झाल्या. या सगळ्या बैठकांमध्ये काँग्रेसने एकला चलो रेचा नारा दिला होता. पदाधिकाऱ्यांनी एकत्र लढण्याला विरोध केला होता. आणि याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर विक्रांत म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एंट्री. राज ठाकरे यांच्यासोबत congress जाणार का अशी चर्चा होती. भलेही मोर्चाला सगळ्या पक्षाचे नेते एकत्र आले होते, मग congress असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, स्वतः राज ठाकरे, उद्धव ठाकरे होते, मात्र येणाऱ्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत जाणार काही भूमिका होती. मात्र आता स्पष्ट झालेलं आहे की एकत्र येणार नाहीत, एकत्र लढणार नाहीत.
बरं, धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.